बंगालच्या उपसागरात हवेच्या कमी दाबाचं क्षेत्र दहा अकरा तारखेला आणखीन निर्माण होणार आहे. आता आहेच, पण त्यापुढे अजून आणखी हवेचे दाब घसरणार आहेत.
हं.
महाराष्ट्रावरचे हवेचे दाब देखील कमी होणार आहेत आणि मग पावसाचा आहे या पेक्षाही जोर वाढेल अशी स्थिती पुढच्या दहा अकरा बारा तारखेच्या दरम्यान दिसेल. आणि आजही तीच परिस्थिती आहे, पण त्या थोडी याच्यापेक्षा जास्त तीव्र तीव्रता अधिक जाणवेल एक तीन चार दिवसानंतर, अशी स्थिती हवामानाची सध्या तरी आहे एका आठवड्याची.
हं.
आता यालाच आपण मान्सूनचं पुनरागमन असं म्हणूया.
हं.
आणि ज्या वेळेला मान्सूनचं पुनरागमन होतं त्यावेळेला पुन्हा तीच तोच स्पीड, तेच तोच वेग, वारे वेगाने मोठ्या प्रमाणात बाष्प वाहून आणतात आणि ढगांचा आकार मोठा होतो आणि उंची पण वाढते आणि मग धोधो पाऊस काही ठिकाणी होतो. तशी स्थिती आता यापुढं मान्सूनच्या या पुनरागमनाच्या काळात होणार आहे.
हं.
आणि त्याला मुख्य कारण असं आहे की बंगालच्या उपसागराचं पाण्याचं पृष्ठभागाचं तापमान देखील आता तीस अंश सेल्सिअस आहे.
हं, हं.
हिंदी महासागराच्या पाण्याचं पृष्ठभागाचं तापमान एकतीस अंश सेल्सिअस आहे. त्या दोन्हीही समुद्रांमध्ये हे तापमान अधिक असल्यामुळं मोठ्या प्रमाणात बाष्पीभवनाचा वेग वाढलाय आणि तो बाष्पीभवनाचा वेग वाढल्यानंतर मोठ्या प्रमाणात हे ढग बाष्पीभवन बाष्पीभवनाचं रूपांतर ढगांमध्ये होतं आणि त्यानंतर वाफेचं रूपांतर ढगामध्ये होऊन त्यानंतर मोठ्या प्रमाणात हा पाऊस चालू होतो.
हं, हं, हं.
आता ती स्थिती आता यापुढे वारंवार जाणवणार आहे. बंगालच्या उपसागरात हवेच्या कमी दाबाचं क्षेत्र दहा अकरा तारखेला आणखीन निर्माण होणार आहे. आता आहेच, पण त्यापुढे अजून आणखी हवेचे दाब घसरणार आहेत.
हं.
महाराष्ट्रावरचे हवेचे दाब देखील कमी होणार आहेत आणि मग पावसाचा आहे या पेक्षाही जोर वाढेल अशी स्थिती पुढच्या दहा अकरा बारा तारखेच्या दरम्यान दिसेल. आणि आजही तीच परिस्थिती आहे, पण त्या थोडी याच्यापेक्षा जास्त तीव्र तीव्रता अधिक जाणवेल एक तीन चार दिवसानंतर, अशी स्थिती हवामानाची सध्या तरी आहे एका आठवड्याची.
हं.
दांड वापसा ज्याला म्हणतो आपण, थोडं मॉइश्चर जास्त असताना देखील उघडी पसली असताना पेरण्या करून घेणं आता जास्त गरजेचं आहे.
हं, हं.
मात्र पेरणीला योग्य वापसा जमिनीत असल्याशिवाय पेरण्या करू नयेत, पण वापसा बऱ्यापैकी थोडाफार जरी मिळाला तर तेवढ्याच पेरण्या कराव्यात. कारण मला जे शेतकऱ्यांचे फोन येतात त्यात काही शेतकरी आता मला विचारतात की आम्ही भुईमुग टोकन टोकन करू का, कारण पेरणी करणं शक्य नाहीये.
हं, हं. अगदी.
काही लोकांच्या हळदींची लागवड राहिलेली आहे.
अगदी.
सातारा भागात तर ऊस ऊसाचे याला पुन्हा सरी व्यवस्थित करणं किंवा भर देणं ही कामं राहिलेली आहेत, पण ते दांड वापसा असताना करावी लागणार आहेत.
अगदी.
त्या पुढं पण, कारण पुढेही पाऊस आहे.